जाई. प्रत्येक टायमाला आले की इडच का हागली, तिडच का मुतली, इडच का उठली, तिडच का बसली. मी मोठी आहे का ती मोठी?
अगं तू मोठी आहे, पण आता ती शिकलेली आहे, सवारलेली आहे, नोकरी पाण्याला आहे ती. तिला आज 50,000 पेमेंट कमी ती.
मग तिचं 50,000 रुपये पगार काय आपल्याला ती घेऊ देऊ काय तिच्यावाले?
अच्छा घेऊ देऊ का मग ती आपल्याला देते का लोकांना देते कोणाला?
काय देते आपल्याला?
मग आज तिनं काय ना आपण शेळ्या घेतल्या, तिनं शेळ्या घ्यायला पैसे दिले, हा गाया घ्यायला पैसे दिले.
हं. मग ती परतफेड आपण करते नाही का?
आणि त्या कोंबड्या घ्यायला तिचा ना मग वाटाय त्याच्या कोंबड्यामध्ये, तरी आपण काही कोंबडे ओपले तरी तिला माहिती आहे का सांग बरं?
हं. आपल्याला नाही सहन होत बाई.
आता काय करू आई?
आपल्या ते नाही कोणाच निघायची.
मी काय म्हणतो, ते दोन बोकडे ओपले ते कबूल नको बरं का. हा हा
तुम्हाला पटत बाई, आपल्याला नाही पटत.
म्हणजे
आपल्याला नाही पटत.
अगं पण आता मग तो नेमकं मत काय मला सांग.
मामत ये बाई, त्यांची त्यांची जमीन वाटून द्यावा, आपले आपले वाटून घ्यावा ना आपले आपण करावा.
अगं वायली निघून करते, अगं वायली निघून करते काय गजरे, आपले हाल होतील बरं.
ये कोण बाई नाकापेक्षा मोती जड करून हा? नाही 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 होणार हाल.
हा?
मी रोजाच्या कामाला जाईल बाई, पण मला ते नाकापेक्षा मोती जड नाही होणार कोणाचा.
अगं मी काय आणतोय बाय, दोन आणि चार हात असले ना तर परपंच मोठा होतो. असं वाईल निघून परपंच होतो का सांग बरं?
अहो कोणचे घेऊन देऊन चालू राहिले, नियमाने देते नियमाने, उचल भाकर आहे उचल पैसे.
बरं ते काही नेते का आपल्याकडून?
काही नाही त्या म्हणजे दाणे दुणे नेती नाही काय?
हा, मग वर्षातून दोन तीन पोते दोन तीन क्विंटल धान्य नेते, काय नेते का ते?
नाही बाई, मी नाही ऐकून घेणार.
हं?
आपल्याला नाही एवढा सहन होणार त्या बाजा.
जरा काही नको बोलू, जरा आलं ना तर तिला काही स्वयंपाक पाणी बदल. आली गारक्या गुरक्याला येणार आहे का आज? येणार फोन मी आलता काय तुला?
म्हणली होती बाई येणार आहे म्हणून.
आलता फोन?
हा.
दोघं येते काय?
काय माहिती दोघं येत आहे का तिची ती. आपल्या तर लय डोक्याला वाईट की बाई, मला ते सहनच नाही होत पाहिलं.
हा आले. बरं जाऊ दे, आले तर त्यांना एखादा कोंबडा काप. हा हा
हा कापीते ना. त्यांच्या वाट्याचं का आपल्या वाट्याचं?
नाही वाटायचं नाही करायचं, सामायिकलं
हा बाई तुमच्या मनावर आहे.
सामायिकलं. हा कोंबडा करून टाकते त्याला, जाऊ दे, मग ते खुश राहतील.
हम्म.
असं राहतं म्हणजे गावा गेलं तर भाऊ भाऊ जाईना पा, काहीच केलं नाही आपल्याला, आपल्याच खात्या म्हणजे आपण त्यांना पैसे देतो म्हणजे.
बरं बरं. हा बरं येऊ द्या, पण मला खालीवर पाहिलं ना तर मी भांडल्याशिवाय राहणार नाही.
हा सांगा बरं मग. हं, हं. बरं बरं मग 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 वाटलंच आहे ना वाईली निघून घेऊ मग.
हा मग वाहिली म्हणजे आज फैसलाच.
हा का तो मला जोगतच करायचं.
हा मनाजोगतच करीन मी, तुम्हाला माहिती आहे, आपल्याला तर हा तर हा ना तर ना.
बरं नाही होऊ दे होऊ दे मग काय, मग तुला सगळं तुलाच करावं लागेल भाऊ माझ्याला काय,
हा मी मीच करते, कोणतं तुम्ही लय इकडचा डोंगर तिकडं उचलून टूच सुटली.
कारण आता माय ना आता पायाचा कापारा होतोय.
होत होत हा, फक्त तुमचं त्या टायमाला नाही होत.
हं,
त्या टायमाला लय तुमच्यामध्ये गोड्यावानी जोश येतो, कामाच्या टायमाला फक्त कापारा होतो तुमचा.
हं. ये बाय तुमचं बायचं आमच्या भावाचं ऐक काही. हा आम्ही भाऊ भाऊ पाहिले ना, आम्ही आरा म्हणती नाही. तो मला शब्द बोलत त्याला माहिती मोठा भाऊ आहे.
नाही नाही. हा मग हीच कुठून आणली उचलून?
आणि मग पण तुम्ही या बाय आहे ना, तुम्ही असेच असं म्हणूनच घेते नाही कोणारायचं.
हा चव आली तिला चौखून,
हा बायच घराचा नाश करता खऱ्या.
इकडं मागून पुढून माती जाती.
हा
हं? आणि हिला काय लागत?
पण करायची सण.
मी नाही रिकामी करायला, आपल्याच्याने होणार नाही आता, लय काढला आता नाही.
ए नाही सण होत ना, नाही आली तर तिला डायरेक्ट सांग, तो तो सांभाळून घे, संपला विषय.
आणि बस विषय मिटला.
हा नको लय बोलण्यात माझ्या नाही.
मग माय डोक्यात तेच आहे.
हा.